नमस्कार, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे, याच्यातील दुसरा महत्त्वाचा घटक आपण पाहणार आहोत, तो म्हणजे आहे आरोग्य तपासणी. ही जी काही आरोग्य तपासणी कशासाठी असते, त्याचे उद्देश काय आहे, त्याचे फायदे काय असतात, याबाबत ज्या महिलांनी अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. याच्यावरती हमखास तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. ते प्रश्न कशा पद्धतीनं असतात आणि त्याचं आपल्याला उत्तर कशा पद्धतीनं द्यायचं आहे हे आपण आपल्या आजच्या या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आजचं हे जे लेक्चर आहे ते विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावरती कशाही पद्धतीनं प्रश्न विचारला तर त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते तुम्ही निश्चित देऊ शकणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहायचा आहे. आणि माझी एक तुम्हाला मनापासून विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करायचे, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. लेक्चरमध्ये आपल्याला पाहायचं आहे की आरोग्य तपासणी काय आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील महत्त्वाचा घटक आहे की आरोग्य तपासणी. आता ही आरोग्य तपासणी कशासाठी केली जाते किंवा हे काय आहे हे आपण इथं थोडक्यात समजून घेऊया की बघा, कुपोषण असेल, लहान मुलांच्या आरोग्याविषयीच्या काही समस्या असतील, त्याचबरोबर बालमृत्यू दर कमी करणे असेल, या तपासण्या कोणामार्फत केल्या जातात तर अंगणवाडी जी काय आहे किंवा अंगणवाडीचे जे काही केंद्र आहे त्या केंद्रामार्फत ह्या सगळ्या सुविधा दिल्या जातात. याच्यामध्ये मेन उद्देश काय आहे तर बालकांच्या शारीरिक व मानसिक विकासावर याच्यामुळे काय करता येतं, लक्ष ठेवता येतं. आला का तुमच्या लक्षात याचा उद्देश काय आहे किंवा याचं महत्त्व काय आहे, आरोग्य तपासणी कशासाठी केली जाते किंवा आरोग्य तपासणीची ही जी काही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील घटक आहे तो इथं लक्षात घ्यायचा आहे. तुम्हाला हे सगळे ऑप्शन दिले जातात आणि त्याच्यामध्ये विचारलं जातं की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये आरोग्य तपासणी काय आहे. आलं का लक्षात? आरोग्य तपासणी काय आहे हे तुम्हाला इथं थोडक्यात मी सांगितलेलं आहे. याच्यातील कोणताही ऑप्शन तुम्हाला दिला जाऊ शकतो. त्यासाठी काय करायचंय, हे जे काय मी सांगितलेलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी रिवाईज करतो. कुपोषण, लहान मुलांच्या आरोग्याविषयी समस्या आणि बाल मृत्यू दर कमी करणं हे कशाचं मेन कार्य आहे तर आरोग्य तपासणी जी काही सेवा योजना आहे त्याचं मेन कार्य आहे. आता बघा, या आरोग्य तपासणीचे उद्दिष्ट काय आहे. आता हे झालं त्यांचं कार्य, पण हे उद्दिष्ट कशासाठी साध्य केलं जातं किंवा ह्याच्यामधून काय उद्दिष्ट साध्य केलं जाणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पहिलं उद्दिष्ट काय आहे बघा की बालकांच्या आरोग्याची निगा राखणे. याच्यामध्ये काय केलं जातं की लहान मुलांच्या तपासण्या केल्या जातात, त्यांची सर्व जी काही माहिती आहे ती नोंद करून ठेवली जाते आणि त्याच्यामुळे काय होतं की जे काही लहान मुलं आहेत त्यांच्या आरोग्याच्या निगा राखण्याची इथं एक उद्दिष्ट साध्य केलं जातं. त्याच्यानंतर कुपोषणाच्या लक्षणांची ओळख, याच्यामध्ये काय केलं जातं की लहान मुलांना तपासलं जातं, त्यांच्यामध्ये कुपोषणाची कोणती लक्षणं आहेत का त्यांची ओळख करून दिली जाते त्या पालकांना आणि त्याबद्दल जागरूकता केली जाते. हे या मेन योजनेचं काय आहे, उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर रोगाचे निदान केले जातं. लहान मुलांना तपासल्यानंतर त्यांच्यामध्ये कोणते रोग आहेत का त्याचं निदान लवकर केलं जातं आणि त्यानुसार त्याच्यावरती औषध उपचार दिला जातो. त्याचबरोबर वैयक्तिक आरोग्य तपासण्या केल्या जातात. ज्या काही गरोदर माता आहेत किंवा ज्या काही स्तनदा महिला आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांचं वैयक्तिक आरोग्य इथं तपासणी केली जातं. त्याच्यानंतर सामाजिक आरोग्य सेवांशी संपर्क केला जातो. बघा, ह्याचं जे काही सर्व माहिती आहे ही माहिती कोणाला दिली जाते तर सामाजिक जे काही आरोग्य सेवा आहेत किंवा जे काही समाजातील आरोग्य सेवा प्रदान करणारे घटक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती यांच्यामार्फत पुरवली जाते. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. आरोग्य तपासणीचं मेन उद्दिष्ट समजलं का? तुम्हाला इथं प्रश्न असा येऊ शकतो की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये आरोग्य तपासणीचं मेन उद्दिष्ट काय असतं आणि याच्यातील कोणताही एक ऑप्शन तुम्हाला दिला जाऊ शकतो आणि तो करेक्ट ऑप्शन तुम्हाला तिथं द्यायचा आहे. आता पुढचा पॉईंट आहे आरोग्य तपासणीची प्रक्रिया. ही जी काही आरोग्य तपासणीची प्रक्रिया कशा पद्धतीने असते तर बालकांची शारीरिक तपासणी केली जाते, त्याचबरोबर कुपोषणाची तपासणी केली जाते, त्यांची वैयक्तिक तपासणी, लसीकरण तपासणी आणि दवाखाना आणि आरोग्य सेवांशी संपर्क केला जातो. ह्याची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते बघा की प्रत्येक बालकाची वजन, उंची त्याच्या वयानुसार आहे का हे सगळं चेक केलं जातं, त्याची नोंद केली जाते आणि ती नोंद कोणाला, दवाखान्यांना किंवा आरोग्य सेवांना पुरवली जाते. कुपोषणाची तपासणी केली जाते, याच्यामध्ये बालकांचे वजन किती आहे, त्याच्या वयानुसार वजन जास्त आहे किंवा कमी आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये अन्य कोणते रोग आहेत का किंवा अन्य काही समस्या आहेत का, या समस्यांची सर्व जी तपासणी आहे ती अंगणवाडी सेवा केंद्रामार्फत केली जाते आणि त्याची माहिती शेवटी आरोग्य केंद्रांना दिली जाते. त्यांच्या सगळ्यांच्या वैयक्तिक तपासणीही त्याच्यामध्ये केली जाते आणि लसीकरण तपासणी केली जाते की त्या लहान बाळांना कोणकोणत्या लसी देण्यात आलेल्या आहेत, कोणत्या लसी द्यायचं राहिलेलं आहे किंवा ज्या काही गरोदर महिला आहेत त्यांच्यासाठी कोणते लसीकरण आवश्यक आहे किंवा त्यांनी कोणत्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टी ज्या आहेत या लसीकरणामध्ये केल्या जातात आणि या सगळ्यांची माहिती कोणाला दिली जाते, दवाखान्याला आणि आरोग्य विभागाला दिली जाते. आता याचा फायदा काय आहे, आरोग्य तपासणीचे फायदे काय आहेत बघा. प्रत्येक गोष्टीचं आपण उद्दिष्ट पाहिलं, त्याची प्रक्रिया पाहिली, आता आपल्याला त्याचे फायदे पण पाहायचं आहे. तर फायदा काय आहे, कुपोषणाचे व्यवस्थापन केलं जातं. बघा, कुठल्याही गोष्टीला पहिल्यांदाच ती आयडेंटिफाय झाले तर त्याच्यावरती योग्य औषधोपचार देऊन ती गोष्ट त्या ठिकाणी थांबवता येते किंवा ती गोष्ट कमी करता येते. जर समजा कुपोषण असेल तर कुपोषण कमी करण्यास मदत करता येते किंवा आहे त्या ठिकाणी थांबवण्यास मदत करता येते, हे याचा फायदा आहे. आजारांचा प्रतिबंध करता येतो. त्याच्यामध्ये जर काही आजार असतील तर ते आजारांचा प्रतिबंधही आपल्याला याच्यामार्फत केला जातो. त्यासाठी आरोग्य तपासणी केली जाते. समाजामध्ये जागरूकता निर्माण करणे हे देखील या योजनेचं एक सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की समाजामध्ये काही रोगांबद्दलची किंवा कुपोषणाबद्दलची, लहान मुलांचा जो मृत्यूदर आहे तो मृत्यूदर कमी करण्यासाठीची जागरूकता जी आहे ते जागरूकता केली जाते. आणि त्याच्यामध्ये नंतर चौथा मुद्दा आहे गर्भवती महिलांची तपासणी. बघा, ज्या काही गर्भवती महिला आहेत त्यांच्या वेगवेगळ्या तपासण्या केल्या जातात की जेणेकरून त्यांचं बाळ जे आहे ते सुदृढ व्हायला पाहिजे याची काळजी घेतली जाते. त्यांच्या आहाराची निगा कशा पद्धतीनं राखली पाहिजे त्यांना त्याची जागरूकता केली जाते. हे या योजनेचं काय आहे मेन उद्दिष्ट आहे. तर ही जी काही एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे त्याच्यातील हा आज आपण महत्त्वाचा जो उद्देश आहे तो पाहिला की आरोग्य तपासणी, त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी काय आहे हे पाहिलं. त्याच्यानंतर आरोग्य तपासणीचे उद्दिष्ट काय आहे, आरोग्य तपासणीची प्रक्रिया काय आहे आणि आरोग्य तपासणीचे फायदे काय आहेत हे आपण थोडक्यात पाहिलेलं आहे. याच्यावरती तुम्हाला एक किंवा दोन हमखास प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे मी जे काही फळ्यावरती लिहिलेले पॉईंट आहेत अतिशय व्यवस्थितपणे हे पॉईंट सर्व लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला याच्या बाबतीत कशाही पद्धतीनं प्रश्न विचारला तर तुम्ही याचं करेक्ट आन्सर हमखास देऊ शकता. आपण उद्याच्या लेक्चरमध्ये पुढची सेवा योजना पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.